shreeswamisamart. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजचा आपला विषय आहे की नऊ वर्षांच्या सुरुवातीलाच या तीन राशींना लागणार बंपर लॉटरी शुक्रामुळे. तर त्या कोणत्या तीन राशी आहेत त्या आपण पाहणार आहोत. होणार मा मालामाल. मैत्रिणींनो, नऊ वर्ष दोन हजार पंचवीस या सुरुवातीला शुक्रामुळे भक्तिशाली मालव्य राजयोग तीन राशींना मिळणार आहे. लाभच लाभ. नऊ वर्षात राशी चक्रात काय घडामोडी घडतात याकडे लक्ष लागले आहे. कोणता ग्रह आपल्याला उचित फळ देईल याचे वेध लागले आहेत. खास करून भौतिक सुखाचं कारण असलेल्या शुक्रांच्या गोचराकडे लक्ष लागले आहे. शुक्र ग्रह नऊ वर्षांच्या सुरुवातीलाच मीन राशीत मालव्य राजयोग तयार करत आहे. त्यामुळे तीन राशीच्या जातकांना लाभ मिळणारच आहे. दोन हजार दोन हजार चोवीस संपण्यासाठी अवघ्या काही दिवसांची कालावधी शिल्लक आहे. नऊ वर्षात बरेच स्वप्न उराशी बाळगून संकल्प केले जात आहेत. ज्योतिषशास्त्र मानवणाऱ्यांची लक्ष ग्रहांच्या स्थितीकडेही लागले आहे. भौतिक सुखाचं कारक असलेल्या शुक्र ग्रह कोणत्या राशीत आहे, इथपासून ते कोणता योग तयार करत आहे याबाबत उत्सुकता आहे. दैत्यगुरु शुक शुक्र ठराविक कालावधीनंतर परिवर्तन करतो. सुख, समृद्धी, धन, वैभव, ऐश्वर, सुंदरता आणि प्रेमाचा कारक ग्रह आहे. शुक्र हा ग्रह तू आणि वृषभ राशींच्या स्थानी आहे. शुक्र मीन राशीत उच्च तर कन्या राशीत नीचेचा असतो. त्यामुळे शुक्रांच्या गोचरामुळे राशी चक्रावर प्रभाव पडत असतो. शुक्र ग्रह नऊ वर्षांच्या पहिल्याच महिन्यात मालव्य राजयोग तयार करत आहे. शुक्र ग्रह उच्च स्थानात असताना मालव्य राजयोग तयार होतो. नववर्ष दोन हजार पंचवीसमध्ये अठ्ठावीस जानेवारी सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी मीन राशीत प्रवेश करणार आहे. त्यानंतर याच राशीत एकतीस मेपर्यंत राहणार आहे. त्यामुळे एकतीस मेपर्यंत मालव्य राजयोग असणारच आहे. या तीन राशींना मिळणार आहे लाभच लाभ. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी माऊलींचा गजर करायला कोणीही विसरायचं नाहीये. तसेच या चॅनलवरती wow seema या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचे आहे. आपलं wow seema हे चॅनल रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे.
सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे कर्क रास. या राशींच्या लोकांना मालव्य राजयोग फलदायी ठरणार आहे. दशम स्थानात हा राजयोग तयार होणार आहे, त्यामुळे अचानक धनलाभ होऊ शकतो. कॅमेरा असलेल्या क्षेत्रात कामात लाभ होऊ तसेच आर्थिक स्थिती चांगली राहील. त्याचबरोबर कमाईचे नवे स्रोत निर्माण होईल. भागीदारीच्या व्यवसायात अपेक्षित यश मिळेल. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. त्याचबरोबर कौटुंबिक पातळीवर आनंदाचं वातावरण राहील. तुमच्या चंद्र राशीत शनी तुमच्या आठव्या भागात उपस्थित असल्याने या पर पूर्व कालावधीत आरोग्य संबंधित काही समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. यामुळे तुम्ही आपल्या जीवनाचा आनंद घेण्यापासून वंचित राहू शकता आणि शक्यता आहे या कालावधीमध्ये तुमचे आरोग्य पूर्णतः ठीक राहणार नाही. यामुळे कुटुंबातील सदस्य खास करून तुमच्या साथीला सम सदस्यां समस्यांचा सामना करावा लागेल. तुमचा चंद्र राशीत बृहस्पती तुमच्या बाराव्या भागात उपस्थित असल्याने तुमच्या आर्थिक निर्णयात सुद्धा या कालावधीत तुमच्या जीवनात सकारात्मक प्रभाव वाढू लाग शकतो आणि यामुळे तुम्हाला पूर्वीचे प्रत्येक नुकसानीतून वर येण्यास मदतच मिळेल. त्याचबरोबर कार्यस्थळी नकारात्मक परिस्थिती तुमच्या कौटुंबिक जीवनात अशांतीचे मुख्य कारण बनेल. यामुळे तुम्ही कारण नसताना घरात कर करताना दिसाल. त्याचबरोबर लघु व्यवसाय करणाऱ्यांना या कालावधीत सरकारकडून योग्य सहयोग प्राप्त होणार नाही. यामुळे काही नुकसानही होऊ शकते. या राशीतील विद्यार्थ्यांसाठी हा कालावधी बराच यशदायी सिद्ध होण्याची शक्यता आहे. सोबतच तुम्हाला स्पर्धा परीक्षेत यश देखील मिळेल आणि आपले मनोबल या सप्ताहात बरेच वाढताना दिसणार आहे. हा कालावधी तुमच्यासाठी अत्यंत शुभ व यशदायी होण्याची समा संभावना आहे. आपली स्वप्ने साकार होण्याची ही वेळ आहे. तसेच नशिबांची साथ आपल्याला या काळात मिळणारच आहे. नोकरी करणाऱ्यांना सुद्धा हा कालावधी यश मिळण्याचा तसेच त्यांची पदोन्नती देखील होऊ शकते. या कालावधीत कुटुंबियासाठी जास्त वेळ देण्याची गरज आहे. त्याचबरोबर तुमचे व्यावसायिक संबंध सकारात्मक रूपात विवेक विकसित होऊ शकतात. आता वळूयात मीन राशीकडे. या राशीतच शुक्र गोचर करणार आहे. शुक्राची ही उच्च रास आहे, त्यामुळे स्वभावात बदल होईल. अविवाहित असलेल्यांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तसेच प्रेम करणाऱ्यांना यश मिळू शकते. त्याचबरोबर उद्योगधंद्यात अपेक्षित यश मिळेल. गेल्या काही दिवसापासून घडलेले कामे हळूहळू पूर्ण होताना दिसतील. त्यामुळे डोक्यावरचा ताण काहीसा कमी झालेला दिसेल. या कालावधीत तुम्हाला स्वतःला उत्तम ठेवण्यासाठी खेळणे आणि काही बाहेरील खेळण्यांच्या गोष्टींकडे उत्साह हिस्सा घेतला पाहिजे. तुमच्या चंद्र राशीत बृहस्पती तुमच्या तिसऱ्या भागात विराजमान असल्याने या कालावधीत तुमचा सामना तुमच्या जीवनातील बऱ्याच नवीन आर्थिक योजनांशी होईल. त्याचबरोबर व्यावसायिकदृष्ट्या हा कालावधी चांगला सिद्ध होईल. या कालावधीत तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळताना दिसेल. विद्यार्थ्यांच्या जीवनात यावेळी बरेच सकारात्मकता दिसेल. तर जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात तर त्यासाठी हा काळ उत्तमच राहणार आहे, कारण तुमच्यावरती बऱ्याच ग्रहांची कृपा राहील. यामुळे तुम्हाला उत्तम यश प्राप्ती देखील होईल. या काळात प्रकृती सामना सामान्य राहील. तुमच्यासाठी नवीन व यशदायी संधी उत्पन्न होऊ शकतात. या काळात राहू अनुकूल नाही. बृहस्पती तिसऱ्या भागात स्थित आहे. शनी अकराव्या आणि बाराव्या भागाचा स्वामींच्या रूपात बाराव्या भागात स्थित आहे आणि केतू सातव्या भागात आहे, ज्याला प्रतिकूल मानले जात आहे. हा काल तुमच्या धैर्याची परीक्षा घेणारच आहे. यानंतर आहे शेवटची रास, ती म्हणजे धनुरास. या राशींच्या अष्टम स्थानात मालव्य राजयोग तयार होत आहे. गेल्या काही दिवसापासून अडकलेली कामे यामुळे पूर्ण होतील. नोकरी करणं असणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. समाजात मान सन्मान मिळेल. आरोग्याच्या तक्रारी या काळामध्ये दूर होताना दिसतील. तसेच कुटुंबातील वाद्य संपुष्टात येतील. कामासाठी चांगली एनर्जी राहील. त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक लाभांसाठी या काळात नियमित रूपात ध्यान आणि योग करणे उपयोगी राहील. तसेच या काळात तुम्हाला अधिक यश प्राप्ती देखील होईल. समाजासोबतच घर कुटुंबातही योग्य मानसन्मान देखील मिळू शकेल आणि यामुळे तुम्हाला स्वतःला उत्तम प्रदर्शनासाठी मदत मिळेल. हा काळ विद्यार्थ्यांसाठी विशेष महत्त्वाचा राहणार आहे. या काळात तुमच्या कुटुंबाचा समाजात मान सन्मान वाढलेला दिसणार आहे. हा काळ तुमच्यासाठी नवीन संधी व यश घेऊन येणारा ठरणार आहे. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील. त्यामुळे तुम्हाला एखादी गोष्ट, एखादी मोठी जबाबदारी किंवा एखादे मोठे पद देखील मिळू शकते. त्याचबरोबर व्यावसायिकांना या काळात एखादा मोठा सौदा देखील मिळू शकतो. त्या सौद्यातून त्यांना भरपूर फायदाही मिळू शकतो. तसेच नोकरी करणाऱ्यांना नोकरीमध्ये पदोन्नती देखील होऊ शकते. तसेच आपले प्रेम संबंध दृढ होतील आणि या काळात संतान प्राप्तीची इच्छुकांना संतान प्राप्ती देखील होऊ शकते. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील वातावरण हे आनंदी राहील. तर मैत्रिणींनो, या होत्या तीन राशी ज्यांना या काळामध्ये होणार आहे लाभच लाभ. तर मैत्रिणींनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या वाव सीमा या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपले वाव सीमा हे चॅनल उद्या आणखीन वेगळी अशी माहिती घेऊन आपल्या भेटीला येणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. श्री स्वामी समर्थ.